नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात इंद्रायणी नदीवर असलेला जुना पूल कोसळला असून या भीषण दुर्घटनेत तीन जणांचा मृत्यू झाला तर पाच जण गंभीर जखमी झालेत, तर वीस ते पंचवीस जण अद्यापही बेपत्ता असल्याची भीती व्यक्त केली जाते. हा पूल पर्यटकांमध्ये कुंडमळा पूल म्हणूनही प्रसिद्ध आहे. इंद्रायणीच्या शांत पात्रावर उभा असलेला एक जुना पूल आज अचानक हा पूल कोसळला. या पुलावर पर्यटकांची मोठी गर्दी होती आणि क्षणातच पायाखालची जमीन सरकली आणि अनेक जण पाण्यात कोसळले. या पुलाची अवस्था गेल्या अनेक वर्षांपासून खराब होती. स्थानिकांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या, परंतु याकडे प्रशासनानं दुर्लक्ष केलं. याचा परिणाम म्हणजे आजची घडलेली ही दुर्घटना. या भीषण दुर्घटनेत तीन जणांचा मृत्यू झाला तर पाच जण गंभीर जखमी झाले असून वीस ते पंचवीस जण अद्यापही बेपत्ता असल्याची भीती व्यक्त केली जाते. पाण्यात वाहून गेलेल्यांचा शोध सध्या सुरू आहे. घटनास्थळी जिल्हा प्रशासन, पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथक तातडीने दाखल झाले. हा जुना पूल आणि कमकुवत झाल्याच्या अनेक तक्रारी स्थानिकांनी केल्याचं दिसून येतंय, परंतु प्रशासनानं दखल न घेतल्यानं हा पूल क्षणात कोसळला. पुलावरील अनेक पर्यटक थेट नदीत कोसळले. काही जण बाहेर पडले, पण अनेक जण वाहून गेलेत. पुलावर रेलिंग नव्हतं, सूचना फलकही नव्हते. या पुलाला कोणतीही देखभालही करण्यात आलेली नव्हती, अशी तक्रार आता स्थानिकांकडून केली जाते. कुंडमळा या ठिकाणी मागील पाच वर्षात अनेक अपघाताच्या घटनाही घडल्या आहेत. पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी इंदोर येथील कुंडमळा येथे रोहन ज्ञानेश्वर ठोंबरे या बावीस वर्षीय तरुण सेल्फी काढत असताना पाय घसरल्यानं नदीत पडून त्याचा मृत्यू झाला. चार मे दोन हजार चोवीस रोजी शेल्लारवाडी येथील कुंडमळा या ठिकाणी दोन युवक साजिद शरीफ बागवान आणि आतिक शरीफ बागवान हे पोहण्यासाठी उतरल्यावर पाण्याचा अंदाज न आल्यानं त्यांचाही बुडून मृत्यू झाला. इंदोरी मावळ येथील कुंडमळा येथे तीस जून दोन हजार तेवीस रोजी मुसळधार पावसामुळे वाडीवळे गावातील पुलाजवळचा पर्यायी रस्ता वाहून गेला आणि मावळ तालुक्यातील आठ गावांचा संपर्क तुटला होता. सोळा एप्रिल दोन हजार बावीस रोजी लोखंडी पुलाजवळील कुंडदेवी मंदिर परिसरात अठरा वर्षीय तरुण अमित मिश्रा हा सेल्फी काढत होता, तेव्हा अचानक पाय घसरून इंद्रायणी नदीत कोसळला आणि त्याचा मृत्यू झाला. स्थानिकांनी वारंवार प्रशासनाला या पुलाची दुरावस्था आणि धोकादायक स्थितीबाबत तक्रारी केल्या होत्या, मात्र याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि आज ही मोठी दुर्घटना घडली. N D R F, police आणि अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले असून बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. परंतु या गंभीर घटनेला नेमका जबाबदार कोण असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जातोय.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेर घरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.